shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिन महिला हे व्रत करतात. त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्त्व आहे. आणि बारा डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा एकोणीस डिसेंबरला असणार आहे. तसेच सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे. या दिवशी दोन हजार चोवीसची सफला एकादशीचं व्रत असणार आहे. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होत असतो. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज अकरा लवंगांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय की याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने आज करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण तो आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अकरा लवंगा ह्या घ्यायच्यात. लवंगा ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण लवंगांपासून काही उपाय करतो तर आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला अकरा लवंगा ज्या आहेत त्या घ्यायच्या. त्या ज्या लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. तर एका वाटीमध्ये आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्यात आणि देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. आता आपल्याला एक लवंग जी आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि एक वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि ही लवंग जी आहे ती आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायची आहे. पुन्हा आपल्याला दुसरी लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. एक वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून ती लवंग जी आहे ती माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायची आहे. अशा रीतीने आपल्याला अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. अकरा वेळा आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि अकरा वेळा ह्या लवंगा ज्या आहेत त्या माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायच्या आहेत. जर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला ह्या ज्या लवंगा आहेत त्या संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर माता लक्ष्मीच्या चरणाजवळच ठेवायच्या आहे. हात जोडून माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची, आपल्या जीवनामध्ये असणार जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता तुम्हाला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर ह्या लवंगा ज्या त्या माता लक्ष्मीच्या चरणाजवळच ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी आपल्याला उठायचं आहे, स्नान करायची आहे. दुसरा दिवस म्हणजे आहे शुक्रवार. शुक्रवारसुद्धा माता लक्ष्मीच्या पूजनाला विशेष दिवस हा मानला जातो. तर देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ह्या अकरा लवंगा ज्या आहेत त्या तिकडनं उचलायच्या आहेत आणि ह्या अकरा लवंगा ज्या आहेत आपल्या घरातले जे सदस्य असतील त्यांनी प्रत्येकाने प्रसाद म्हणून ग्रहण करायचं. आता खाणं शक्य नसेल, बऱ्याचदा लहान मुलांना खायला न जमत नाही, तर तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ करा, त्यामध्ये टाका किंवा चहा वगैरे बनवत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ह्या लवंगा टाकू शकतात. फक्त ह्या जो प्रसाद आहे तो घरातल्या सदस्यांनीच ग्रहण करायचा आहे, कारण ह्या लवंगांवर आपण अतिशय उच्च कोटीची सेवा केलेली आहे, त्या अभिमंत्रित झालेल्या आहेत आणि जेव्हा अशा अभिमंत्रित झालेल्या लवंगा आपण ग्रहण करतो तर त्यामुळे आपल्यावर कायम माता लक्ष्मीची कृपाही होत असते. कधीही कोणतंही संकट आपल्यावर येत नाही. आपल्या जीवनामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते निघून जातं आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.